एवढ्या एका वर्षात आहे ना मला मूल पाहिजे.
अरे कवाची यायची रे? भूक लागली मारण्याची, अवघड झाली माझं सगळं. अरे बस,
काय हो, कशाला बोलवलं?
अरे दहा मिनिटं बस, मी आलो जेवण करून.
दहा मिनिटात यायचं का तुम्ही?
लक्ष ठेवू इथं कोण आंबो खाल पिल झाडा चढल.
जावा लवकर या पण.
दहा मिनिटात आलो. काय गेलं जेवाय?
हा, आमटी डाळ, डाळीची.
कसली? तू का खाल्लंस?
तेच खाल्लं मी, दुसरं काय खाणार? काय आणून ठेवलंय भरभरून.
म्हटलं अंडी बिंडी करून आणून खाल्ली काय?
हा तर आणून ठेवायचं ना मग.
आम्हाला डाळ चार चार आणि तू खा अंडी बनवून तिकडं. हा पोळ्या फिळ्या. थांब इथं, लक्ष ठेव बघ, आलो.
लवकर या. ए पोरांनो इकडे या. आंबा खात बसलाय, बसा इथं. इकडे सरका की जरा, एवढा लांब का बसलाय? काय नाव आहे तुमची?
गोट्या.
आणि ह्याचं?
ओमकार.
ओमकार वय. शाळेत जाता का? का असंच फिरत असता गावातनं?
जातो.
जाता वय. आज काय सुट्टी आहे काय मग शाळेला?
हो.
रोजच येता काय रे इकडं आंबा खायला?
हो.
अरे माझ्या नवऱ्याने जर बघितलं ना तर कुत्र्यासारखा मारेल की तुम्हाला. भीती भीती वाटत नाही तुम्हाला?
आम्ही त्याला कावतच नाही.
होय,
तुमचा लय गोड आंबा आहे.
गोड आहे ना लय?
लय गोड आहे.
ए असं रे तिकडे
अरे तू इथं काय करतोय?
काय झालं?
काय झालं म्हणजे असं अचानक
आलतो जरा आंबा खायला.
अचानक आंबा खायचं आठवलं होय तुला?
बघितलं होतं तुला घरासमोर हे आंबा खायची जरा थोडंसं, म्हणलं खावा जरा.
हा होय, बर.
काय आंबट आहे तुमचा आंबा?
ही पोरं तर म्हणते की गोड आहे.
गोड आहे, गोड आहे.
बघ की, बघ की कशी खाते ती.
हो.
तू कशी काय इथं
अरे मी घरीच होते, नवऱ्याने बसवलंय मला हिथंच जेवायला म्हणून गेलाय, कधीच येतोय काय माहिती.
घरी गेलाय
हो जेवायला जेवायला
जेवाय?
जेवायलाच गेलाय घरी. हा मी जेवून आली घरी.
तू जेवली का? दिल तोड़ के हसती हो मेरा वफाए मेरी याद करोगी.
अरे गडबडीत फोन घरीच विसरला.
होय येडच आहे तुझा नवरा एक तरी.
हम्म का आता काय झालं येडं म्हणायला?
आता काय झालं त्या दिवशी पिलंय मरणाचं आणि गटरात पडलंय. त्या गटरात तोंड आणि वर पाय. अरे काय मला वाटलं गटरात साफ करते काय की, आणि बघतोय तर गटरात पडले उतारे.
आता जाऊ दे, चालायचं.
अवघडच आहे हो.
अरे किती वेळा सांगितलं त्याला पिऊ पेत जाऊ नको तर ऐक. आओ आओ हे काय करताय?
आया.
काय करता रे इथं? आणि तुला काय सांगितलं होतं का मी? सॉरी,
ऐकू
तुला काय सांगितलं होतं मी?
काय सांगितलं होतं म्हणजे?
काय म्हणलं होतं मी इथं?
हा, मारू नका काही, सगळ्यांसमोर मारताय काय?
दहा मिनिट. अरे मग तुला अक्कल आहे का?
हो, वरडावरडी नुसती वरडावरडीच करायला येते का दुसरं काय?
काय म्हणलं तुला मी इथं?
हे काय?
तुला काय म्हणलं? आंब्याला लक्ष ठेव. ह्याला घेतलं तर बोलून येते तू. आणि हे कोण आहेत?
बघा
ए तू का आंबा खाला? तू आंबा खाला तुला तुला काय म्हणलं होतं मी?
अरे काय झालं मग आंबा खाल्ला म्हणून? काय म्हणलं होता?
आंब्यावर लक्ष ठेव.
हा, मग बसले होते ना ठेवत लक्षात.
काय ती पोरं आंबा खायला सगळे बसून बसून इथं?
मग काय झालं वेगळं एखाद दोन आंबा खाल्ला म्हणून?
अरे झाड इकले मी. अरे अशी कशी आहे?
अरे कसं बाबा, जिथं जाईल तिथं सगळं चिकलेलं असतं हो तुम्ही.
अरे बाबा ही इकले, तुला काय करायचं का?
तुला काय करायचंय गे?
हे अशी कशी आहेस का तू? हा, आणि तुझं काय रे इथं?
मला मला का मारलंस तू?
अरे मारू नको बाबा.
हा मला का मारलं? विचार नाही काय नाही.
आंधळलं बघ, आंधळलं, आंधळलं, ही आंधळलं.
होय
इथं आंब्याचं झाड काय करतो आमचं तू?
काय करतोय म्हणजे?
आंब्याचं झाड काय खाय?
अरे भावा आंब्या खाली आहे म्हणल्यावर आंबा खायला आला असं.
हा का कशाला आला तू खायला?
हा कशाला म्हणजे
कशाला आला तू म्हणजे? आणि तुला लक्ष ठेवायला लावलं तर घ्यायला ह्याला बी म्हणलं खा आंबा म्हणून.
झालं काय?
हा, ते पोर खाल्ली, ती खाल्ली, ह्यांनी बी खाल्ली का?
हो खाल्लं एक दोन.
कुठं खाल्लाय मी?
अरे पण काय झालं खाल्लं म्हणून एका दोन आंबा?
अरे पण कशाला खात?
एवढं काय करणार होता आंब्याचं तुम्ही घरी नेऊन?
अरे बाबा झाड इकले मी आंब्याचं अशी.
झाड इकलं मग एक दोन आंब्याने काय झालं? हे काय, हे असे पडून तर खराबच होतात ना, मग खाल्लं म्हणून काय झालं?
अरे बाबा ते प- अरे ते प- पडून सोडू दे तर कशी बी सोडू दे.
होय, मग दुसऱ्यानी एखाद्याच्या
तुझ्या नवऱ्याला किती बी दी कमीच आहे, त्याला सगळंच पाहिजे.
हो कमीच आहे बाबा आम्हाला.
खा सगळंच, तू सगळंच खा.
हो सगळं खातो मी. तुला काय होणार आहे माझं, होणार आहे.
होणार आहे का काय तुला? हा
तुला काय करायचंय?
काय होणार आहे?
मला एक आंबा तुला द्यायचं रे.
काय होणार आहे?
तू कोण रे? तू का?
दोन आंब्याने असा बंगला बांध, बंगला बांध, बंगला बांध.
अरे बंगला बांधू नाही तर मी आहे ना माडी बांधू मोठी. तुला काय घेणं देणं त्याचं?
अरे आड्या पडल्यात का आंब्यात?
अरे आड्या पोळ सडू दे ते आंबर. तुला काय घेणं देणं सांग बरं मला.
ए बाबा तुला काय करायचे कर बाबा जा.
अरे तू हे तुला काय बोलण्याचा अर्थ राहील नाही मला, काहीच राहील नाही.
हो हो, प्रत्येक वेळेस असंच म्हणणार, तुला काय बोलण्यात अर्थच नाही, तुला काय बोलून बी फायदा नाही.
हा अरे मग तू इडेच ग, तुला शा तू शाण्याच थोडीच तवा.
होय, तुम्ही लय शहाणा आहे, मला माहिती की.
अरे साधा ना कदा भांडत
मग तुला काय काम सांगितलं ते कर ना.
बघ की
असतायला का अख्ख्या गावात तुमचा कालवा घराची आजारी माणसाला का? अरे काय का साधा ना कदाला का नीट तरी बोला जावा कधी.
अरे आमचं गावात काल असू नाही तर भारतात असू दे, तुला काय करायचंय?
प्रत्येक गोष्टीवर भांडणं.
तुला काय करायचंय? हा हा तू बस, अख्ख्या दुनियाला आंबा वाटत बस तू, बस तू.
अरे मला कुठं काय करायचे करू पण देत नाहीस ना तू, नाहीतर केलं असतं काय काय करायचे करायचे म्हणजे आंबा काढला असता रे असं मी म्हणतोय.
हा काय काय तुला काय करायचंय? होय काढ की अरे आंबा काढ, नाही तर हे झाड उपट आणि तुमच्या दारात नेऊन लाव.
तुला तर साधा ना कदा अवघडच आहे तुझं.
लाव हा सगळं आंबा नी काढून. आम्ही आहे ना पाणी.
झाड उपटायची गरज नाही, अख्खं झाड झाडतो.
हा हा निकी निकी चढकी चढकी दिकी दहा हजार रुपये घे झाड सगळं.
देतो का? चढकी किती?
दहा हजार रुपये.
दहा हजार.
ब्रँड ब्रँड असतो लक्षात ठेव.
तुला दाढी कापाय पैसा आहेत का?
ती दहा रुपयाचे पिऊ नाही तर शंभर रुपयाचे पिऊ, ब्रँड ब्रँड असतो लक्षात ठेव गोष्ट.
देऊ का मी? पन्नास देऊ का?
आलाय आंबा घ्यायला इथं. आ तू कशी काय गप बसली मला कळा नाही का तुला? पोरं दिसली, हा पोरं दिसली की बसली खेळ होताना तू इथं घेऊन.
बसली म्हणजे मी काय करायला पाहिजे? मग काय झालं पोरांना खेळवलं
हा
अरे लका
तर?
मग
मला सांग,
तुमच्याच्याने तर काय होत नाही, दोन चार वर्ष होत आली लग्नाला, तुमच्याच्याने काय होत नाही द्यायचं. मग ती दुसऱ्यांची पोरं आली तर काय बिघडलं? आणि एका दुसरा आंबा खाल्ला तर काय बिघडलं सांगा
अरे मग
अरे असं तसं खाली पडत्यात का सडत्यात का आंब खाली
मला तुम्ही. हा नाही तर काय? आ
ए तू दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब तू फक्त.
पडून.
दोन
मला सांग, लग्नात दोन तीन वर्ष झालं म्हणजे काय तिच्या वर्षाचं काय पोरगं पाहिजे का?
अवघड सदा ना कदा नुसती चा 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 भांडणं. असं वाटतं बकाळी बिकाळी जाऊन म्हणूनच टाकाव.
पाहिजे का? असं आहे का कुठले लिहिलं?
हो हाय, मला पाहिजे.
कुठले लिहिलं?
काय म्हणणं आहे तुमचं?
शांत बस, काय बी बोललो घाणेरडं आहे, कळलं का तुला?
शांत बस. तुमच्याच्याने काय होत नाही म्हणून सांगा की. हा घाणेरडे म्हणजे काय?
काय होत नाही म्हणजे?
हा
शांत बसा, तू काय बी बोललो का इथं?
अरे तुमचा काल वाय काल नाही, दोन तीन आंबा घेऊ दे मला, जाऊ दे बाबा.
आता द्यायचंच नाही बाबा तुला आम्हाला.
अरे इकलंच ना झाड बाबा, घेऊ दे की दोन तीन, आता दोन तीन काय म्हणणार आहे?
हा नको नको नको. अरे तो बाबा माणूस यायला लागला, असं करू नको तो. तू जा इथून.
अरे यांचं प्रत्येक वेळेस असंच असतंय.
अरे
अरे जा इथून चल.
गाल गाल नरड्यातच गाल स्वतःच्या.
नरड्यात घालणार तर आम्ही तुझं कुठे बी घालू, चल नाही. पण तुला मी काय सांगितलं, दहा मिनिटं बस तिथं, मी आलो जेवण करून.
अजून किती वेळ? हम्म.
पोरांना बसली तर पोरांना किती आंबा खायला? दहा पंधरा खाल्ले का?
एवढं खातात का ते?
मग किती खाल्ले आंबा?
हा दोन तीन तर आंबा खाल्ल्यात, दहा बारा आंबा.
अरे पण कशाला ग, कशाला आपण पीक करायचं आणि त्यांना द्यायचं वय?
हे असंच दुसऱ्यांच्या पोराबाळांना बोलता ना, आंबा खाल्लं आणि हे खाल्लं, हे असल्या गुणामुळेच आपल्याला पण पोरबाळा होईना झालं. असलं कसलं कपटी मनाचं आहे तुम्ही?
होय, मी तर आंबा झालं की आपलं पोरं बाळ होणार का? आणि त्यासमोर काय बोलते की तू?
काय काय बोलू होती?
काय बोलते ते? दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं, पोरग झालं नाही, म्हणजे असल्या गोष्टी इथं बोलायच्या आहेत का?
मग जे आहे तेच बोलली ना, काय चुकीचं बोलली?
त्यासमोर बोलायचं का आपलं ठीक आहे की पर्सनल?
मग तुम्ही कशाला बाकीचं काढलं? मग मी बोलणारच ना, आपलं आहे की पर्सनल.
अरे काय बाकीचं काढलं तुला सांगितलं तेवढं काम कर ना तो.
काय पर्सनल ठेवण्यासारखं काय राहिलंय पर्सनल म्हणे?
अगं तुला सांगितलं ना तेवढं काम कर ना तो. सांगा लागली मला, चल घरी.
चल घरी, आय उठून सुटून चल घरी चल घरी, एवढं त्याशिवाय काय येत नाही.
तू घरी जा, मी थांबतो इथं आंब्या झाडाखाली. एक काम म्हणा धर तुझ्याकडून. आणि चपाती काही ठेवली होती का तू? हा चप हा एक ठेवली होती तू?
काय चपाती एक ठेवली, मग किती ठेवायला पाहिजे होत्या? दहा बारा.
अगं दोन ठेव ना, दोन एक. हा
हो जा बाबा, मला नाही तुमच्या नादाला लागायचं.
चपाती बी एक ठेवली, एवढी एवढी भाजी ठेवली आहे, भात तर ठेवलाच नाही.
जेवणावरनं बी बडबड करते. इकडे बघा, तुम्हाला एक सांगते काय, एवढ्या एका वर्षात आहे ना मला मूल पाहिजे. आणि तू तुमच्या या असल्या ह्याच्यामुळे ना माझी चार चौकात इज्जत जायला लागली.
काय मोल पाहिजे? कुठं आणून देऊ तुला मोल?
कुठं आणून मला नका सांगू, ते तुमचं तुम्ही बघा, पण मला एका वर्षात मूल पाहिजे.
हा काय बघू माझं मी, चल नाही देत मी, कुठं देऊ मी?
चल नाही देत. तुम्हाला सांगते की घरी आल्यावर.
हा सांग सांग, चल पळ. सांगायला लागली सगळं आपण नेला काय काढून.